हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स आज आपण इथे ना मला खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या आहेत की आम्हाला गुडघेदुखीचा त्रास आहे किंवा आम्ही सकाळी उठल्यावरती म्हणजे बिछाण्यावरतून आपण उठतो किंवा जिने चढतो किंवा चालताना आमच्या गुडघ्यांमधून ना कटकट असा आवाज येतो. खूप लोकांच्या कमेंट्स आलेल्या आहेत. तर त्यासाठी ना आज मी तुम्हाला इथे सिंपल तीन व्यायाम दाखवणार आहे. फक्त तुम्हाला रेग्युलरली एक्सरसाइज करत राहणे गरजेचं आहे. आता आपण सगळ्यात पहिल्यांदा हे पाहणार आहोत की हा कटकट आवाज हा कसा आहे, कशामुळे येतो किंवा आपल्याला हा त्रास कधी होतो. तर काय होतं त्यावेळेला ना आपल्याला म्हणजे आपल्या सांध्यांमध्ये ना जेव्हा आपल्याला वात होतो, म्हणजे आयुर्वेदामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की ज्या वेळेला वात वृत्ती येते ना त्यामुळे हा आपल्याला त्रास होतो. तर वात कसा आहे, वात हा ना वृक्ष आहे म्हणजे कोरडेपणा. त्यामुळे काय होतं की आपल्या जर सांध्यांमध्ये ना कोरडेपणा जर वाढला तर आपल्याला हा त्रास होतो, कटकट असा आवाज येतो. काही वेळेला काय होतं की बऱ्याच वेळेला खूप जास्त त्रास होतो, कटकट असा आवाज येतो गुडघ्यांमध्ये किंवा शोल्डरमध्ये सुद्धा आवाज येतो. तर जास्त त्रास होत असेल, तुम्हाला तिथे दुखत असेल तर तुम्हाला डॉक्टरला दाखवणं खूप गरजेचं आहे. किंवा आता काही त्रास असा असतो की नॉर्मली तुम्हाला कटकट आवाज येतो किंवा उठताना बसताना पण तिथे तुम्हाला दुखत नाही. म्हणजे जर तुम्ही उठताय तर काय होतं की जर तुम्ही जर तुम्ही बिछाण्यावरून वरती उठताय किंवा जिने चढताय आणि जर तुम्हाला असं वाटतंय की थोडासा कटकट आवाज येतोय पण तुम्हाला तिथे काही त्रास होत नाही आणि कधीतरी तुम्हाला हा त्रास होतोय तर त्याच्यामध्ये एवढं टेन्शन घेण्यासारखं काहीच नाहीये, कारण ह्या कॉमन गोष्ट आहे. आता काय होतं की हा आवाज कशामुळे येतो तर ना आपल्या गुडघ्यांमध्ये किंवा शोल्डरमध्ये ना थोडंसं आपल्याला एअर जमा झालेली असते, म्हणजे हवा असते. तर ती हवा ज्या वेळेला आपल्याला जमा होते ना त्यावेळेला तुम्हाला हा थोडासा म्हणजे आपण ज्या वेळेला कधी बोटं मोडतो तर बोटातून सुद्धा आवाज येतो. तर हा नॉर्मल ही गोष्ट आहे. पण जर तुम्हाला हा त्रास खूप जास्त होत असेल किंवा खूप महिन्यांपासून चालू आहे, खूप वर्षांपासून चालू आहे तर मात्र तुम्हाला ते डॉक्टरांना दाखवणं गरजेचं आहे. जर त्याची झीज झाली असेल तुमच्या गुडघ्याची तरी सुद्धा तुम्हाला हा त्रास होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही एकदा डॉक्टरांचा सल्ला घ्या, तुम्हाला काय त्रास झालेला आहे हे सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला पाहायचं आहे. तर आता ना आज मी तुम्हाला इथे ना त्या त्रासापासून तुमचा तो त्रास कसा कमी होईल त्याच्यासाठी फक्त इथे सिंपल तीन योगासने दाखवणार आहेत. एकदम सोपी आहे, तुम्ही बेडवरती बसून सुद्धा करणार आहात. जर दररोज केला तर तुम्हाला नक्की रिझल्ट दिसेल. तर चला पाहूया ते काय व्यायाम आहे. तर सगळ्यात पहिला आपण व्यायाम पाहणार आहोत. दोन्ही पाय आपल्याला सरळ ठेवायचे, पूर्ण पाय सरळ ठेवायचे, बोट आपल्या वरत्या वरच्या दिशेला असणार आहेत आणि आपला पाय आपल्याला इथे श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत आपली बोटं आपल्याकडे बाहेर स्ट्रेच करायचे, पुन्हा आपल्याला आतमध्ये स्ट्रेच करायचे. हा व्यायाम तुम्हाला सुरुवातीला करून घ्यायचा आहे. पुन्हा बाहेर, पुन्हा आतमध्ये, पूर्ण वीस वेळा काउंट करायचे, पूर्ण पाय स्ट्रेच करायचे, पूर्ण स्ट्रेचिंग आली पाहिजे. पुन्हा आतमध्ये. जर तुमचे पाय दुखत असतील, पाय ते पोटऱ्या दुखत असतील तर हा सुद्धा त्रास तुमचा कमी होणार आहे.
असं तुम्हाला वीस वेळा करायचंय. आता नेक्स्ट व्यायाम आपण पाहणार आहोत. आता इथे काय करायचंय, दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवायचं आहे. सगळ्या एक्सरसाइज तुम्हाला वीस वीस वेळा काउंट करायचंय. हळूहळू त्याच्यामध्ये तुम्हाला काउंटिंग वाढवायचंय. आता नवीनच व्हिडिओ पाहत करताय तर फक्त दहा वेळा केला तरीही चालेल, पण सुरुवातीला आरामशीर करा, घाई करू नका. त्रास होत असेल तर थांबा, करू नका, एकदा डॉक्टरांशी बोलून घ्या आणि त्यानंतर एक्सरसाइज करा. आता काय करायचंय, उजवा पाय सरळ ठेवायचा आहे आणि हळू पाय पूर्ण टाईट असणार आहे, गुडघा पूर्ण टाईट, हात खाली आणि हळूहळू पाय वरती उचलायचा आहे बस. आणि इथे होल्ड राहायचंय. दहा वेळा काउंट करायचंय. One two three four five, पूर्ण बोटं वरच्या दिशेला असणार आहे. Six seven eight nine ten and slowly relax. Same तुम्हाला डाव्या पायाने सुद्धा करायचं, पूर्ण पाय हा गुडघा टाईट ठेवायचा आहे. दहा वेळा काउंट करायचंय. पाठीमागे सपोर्ट घेतलात पाठीमागे वॉलचा तरीही चालेल आणि ह्याच तुम्हाला पोझिशनमध्ये होल्ड राहायचंय. पुन्हा रिलॅक्स. असं दहा वेळा करून घ्या. पायवरती उचलला, थोडा वेळ होल्ड, पुन्हा खाली. आता इथे आपण नेक्स्ट व्यायाम पाहूया. हा व्यायाम सुद्धा खूप छान आहे. काय करायचंय, पाय फोल्ड करायचा आहे आणि तुमचा दोन्ही हाताने तुम्हाला इथे मांडीच्या खाली पकडायचंय आणि पाठ कंबर सरळ असणार आहे. पाठीमागे सपोर्ट घेतला तरीही चालेल. आणि तुमचा डावा पाय तुम्हाला सरळच ठेवायचा आहे आणि उजवा पाय हळूहळू वरती उचलायचा आहे. पूर्ण पाय टाईट करायचा आहे. तुमचे पायांची बोटं वरच्या दिशेला असणार आहे, गुडघा पूर्ण टाईट असणार आहे आणि ह्याच पोझिशनमध्ये होल्ड राहायचंय. One two three four five six seven eight nine ten. सुरुवातीला पाच वेळा काउंट करून होल्ड राहिला तरीही चालेल. पुन्हा पाय खाली ठेवायचा आहे, पुन्हा हळूहळू स्लोली अप, पुन्हा खाली, एकदम स्लोली, अजिबात घाई करायची नाहीये. पुन्हा त्यानंतर सेम त्याच व्हेरिएशनमध्ये आपल्याला डाव्या पायाला सुद्धा करायचंय, होल्ड राहायचंय. हा व्यायाम सुद्धा तुम्हाला सुरुवातीला पाच किंवा दहा वेळेला करायचा आहे. हळूहळू जसं शरीराला सवय होईल, तुम्हाला आराम वाटल्यासारखं वाटेल, त्यावेळेला तुम्हाला थोडंसं काउंटिंग त्याचं वाढवायचं आहे. And slowly relax. सुरुवातीला कोणतीही एक्सरसाइज करताना त्या एक्सरसाइज समजून घ्या आणि व्यवस्थित हळू करा. आता नेक्स्ट व्यायाम, शेवटचा व्यायाम पाहणार आहोत. थोडंसं पायांमध्ये गॅप ठेवायचा आहे आणि पाय ना तुम्हाला उजवा पाय तुम्हाला थोडासा तुमचा पाय टाईटच असणार आहे गुडघा आणि फक्त तुम्हाला तुमचा पाय खाली ड्रॉप करायचा आहे. असा ड्रॉप केला म्हणजे उजव्या साईडला आणि हळूहळू तसाच पाय तुम्हाला थोडा वरती उचलायचा आहे बस. आणि होल्ड, होल्ड राहिला जेवढा वेळ होतो तेवढा वेळ होल्ड किंवा दहा वेळा काउंट करा अँड स्लोली रिलॅक्स. पुन्हा हळूच पाय तुमचा सरळ असणार आहे. पुन्हा डावा पायवर सॉरी डावा पाय तुम्हाला साईडला घेऊन जायचा आहे बस. जेवढा जातोय तेवढा, पूर्ण असं खाली टेकवायचा नाहीये, जेवढा एवढा, आणि तसाच वरती उचलायचा आहे बस. अँड होल्ड, पाठीमागे सपोर्ट घ्या आणि केलं तरीही चालेल.
पुन्हा एकदा तुम्हाला करून दाखवते. डावा पाय आपण ड्रॉप केला थोडासा, नी टाईट असणार आहे, गुडघा टाईट ठेवायचा आहे, हळूहळू वरती, बस होल्ड. सुरुवातीला थोडं कठीण वाटेल, एवढा वरती उचलला तरीही चालेल, जेवढा येतोय तेवढा करा. दहा दहा वेळा करायचा आहे. खूप सोपे व्यायाम आहेत, एकदा करून तर बघा, पण सुरुवातीला हळूहळू करा, अजिबात घाई करायची नाही. दररोज केलात ना तर तुम्हाला हा हंड्रेड पर्सेंट रिझल्ट दिसणार आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया अशाच नवनवीन एक्सरसाइज व्हिडिओमध्ये. धन्यवाद.